नमस्कार, मी अमित गद्रे, तुम्ही पाहताय news18 lokmat आणि या बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. अबू आझमींची समाजवादी पार्टी भाजपाची बी टीम म्हणून काम करते अशी टीका आदित्य ठाकरेंनी केलेली आहे. देश सत्यमेव जयतेवरती चालतो, सत्तामेव जयतेवर नाही असं म्हणत त्यांनी निवडणूक आयोगासह महायुतीवरती निशाणा साधलाय. शिवसेना आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार झालेलं आहे. या प्रगती पुस्तकात दोन माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास झालेले आहेत. तर मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले 5 आमदार भरत गोगावले, शिरसाट, सरनाईक, खोतकर, शिवतारे हे पास झालेत. मंत्रिमंडळ विस्तार 3 महत्त्वपूर्ण टप्प्यामध्ये होणार अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तीनही पक्ष आपापली नावं निवडतील, मग CM DCM यांची बैठक होईल आणि मग अंतिम मंजुरीसाठी यादी दिल्लीमध्ये पाठवली जाणार असं बातमी समोर येते. विरोधी पक्षातील नेते नाना पटोले, वडेट्टीवार आणि भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. विधानसभा उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेतेपद आम्हाला मिळावं असा प्रस्ताव मविआने मुख्यमंत्र्यांना दिला आहे. राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज भरलेला आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसह चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीमध्ये नार्वेकरांनी अर्ज भरला आहे. विधानसभेत विरोधकांसह उर्वरित आमदारांनी आज शपथ घेतलेली आहे. यावेळेला काँग्रेस आमदारांना नाना पटोले, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत यांनी संविधानाचं पुस्तक हातात घेऊन शपथ घेतली आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी बहिष्कार टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी मविआच्या सर्व आमदारांनी शपथ घेतली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई आणि मनोज जामसुतकर हे शपथविधीसाठी अनुपस्थित होते. सरदेसाई पूर्वनियोजित दौऱ्यामुळे तर जामसुतकर हे प्रकृती बरी नसल्यामुळे अनुपस्थित राहिल्याची माहिती आहे. अमरावतीच्या धामणगाव मतदारसंघातली नवनिर्वाचित आमदार प्रताप अडसर यांनी विधानसभा सदस्यपदाची शपथ घेतलेली आहे. संस्कृतमध्ये शपथ घेत सर्वांचं लक्ष वेधलं आहे. उमरखेडचे आमदार किसन वानखेडे यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवरती साष्टांग दंडवत घातलेला आहे. त्यांच्या या कृतीमुळे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. विधानसभा निवडणुकीसंदर्भात जनतेच्या मनामध्ये शंका, EVM मध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे अशी शंका शरद पवारांनी व्यक्त केलेली आहे. मारकडवाडीमध्ये जात पवारांनी आज ग्रामस्थांशी संवाद साधलाय. विधानसभेमध्ये आमची मतं चोरली गेली, 76 लाख मतं अचानक वाढली असा आरोप नाना पटोले यांनी केलेला आहे. तर बॅलेटवरती निवडणूक व्हावी ही जनतेची इच्छा आहे, सरकारने जनभावनेचा आदर करावा अशी सुद्धा मागणी पटोलेंनी केली आहे. सत्तेतील सरकार जनतेच्या मनातलं नाहीये, दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून सुरू आहे असा आरोप नाना पटोलेंनी केलेला आहे. तर विधानसभेमध्ये आणि रस्त्यावर सुद्धा लढाई लढू असा इशारा पटोलेंनी दिला आहे.
निवडणुकीत पराभव झाला की ईव्हीएमवरती टीका केली जाते, ही विरोधकांची दुटप्पी भूमिका आहे असं म्हणत मारकडवाडीच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केला आहे. ईव्हीएमच्या समर्थनार्थ गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी केली. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून सत्ताधारी एकवटलेले पाहायला मिळाले. मारकडवाडीमध्ये भाजप नेते राम सातपुतेंच्या बाजूने असणारे ग्रामस्थ सुद्धा आता सक्रिय झालेले आहेत. राम सातपुतेंनी गावचा विकास केला, त्यामुळे त्यांना गावातून मतदान झालं असा दावा त्यांनी केलेला आहे. तर जानकरांनी ईव्हीएमवरती संशय घेण्यापेक्षा राजीनामा द्यावा, मग त्यांनी सत्यस्थिती कळेल असं आव्हान सुद्धा ग्रामस्थांनी दिलं आहे. बॅलेट पेपरवरती मतदान झाल्यास राजीनामा देतो असं वक्तव्य उत्तम जानकर यांनी केलेलं आहे. माझ्यासाठी आमदारकी नाही तर लोकशाही महत्त्वाची आहे असंही ते म्हणाले. तसंच निवडणूक आयोगाने ऐकलं नाही तर सर्वोच्च न्यायालयात दाद मागू असंही ते म्हणाले. राम सातपुतेंनी रणजित मोहिते पाटलांसह उत्तम जानकरांवरती आरोप करत निशाणा साधलेला आहे. मोहिते पाटलांसह जानकरांचे पाळीव गुंड मारकडवाडीतील ग्रामस्थांना धमक्या देत आहेत असा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. मारकडवाडीमध्ये भाजप आहे आणि राहील, त्यामुळे दिवा विझायच्या आधी फडफड करतो असा टोला सुद्धा त्यांनी लगावला आहे. बावनकुळेंनी शरद पवारांवरती हल्लाबोल केलेला आहे. शरद पवारांविषयी आदर आहे, मात्र त्यांनी खोटारडेपणा करू नये, त्यांनी पराभवातून धडा घेऊन पुढे जायला हवं असा टोला सुद्धा लगावलेला आहे. तर शरद पवार पराभव लपवण्याचं काम करतायत, त्यामुळे मविआच्या खोटारडेपणाला जनतेनं नाकारलं असा हल्लाबोल सुद्धा केला आहे. शरद पवारांनी मतांचं आणि जागांचं गणित मांडल्यानंतर सदाभाऊ खोत आणि लोकसभेची आकडेवारी ट्विट केलेली आहे. भाजपाला 1 कोटी 49 लाख मतं आणि 9 जागा आणि काँग्रेसला 96,41,000 मतं आणि 13 जागा, तर राष्ट्रवादीला 58 लाख मतं मिळून 8 जागा मिळाल्या अशी आकडेवारीच खोतांनी मांडलेली आहे. देशात बॅलेट पेपरवरती मतदान घेण्यास हरकत काय असा सवाल शरद पवार गटाचे नेते अंकुश काकडे यांनी केलेला आहे. एकदाच साक्षमोक्ष होऊ द्या, बॅलेट पेपरवरती झालेल्या निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला तर आम्ही ईव्हीएमवरती आक्षेप नोंदवणार नाही असं सुद्धा अंकुश काकडे यांनी स्पष्ट केलं आहे. श्रीवर्धन मतदारसंघातील पराभूत अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनी ईव्हीएम विरोधामध्ये दंड थोपटलेले आहेत. आपला पराभव ईव्हीएममुळेच झाल्याचा आरोप करत त्यांनी ईव्हीएम विरोधामध्ये जनआंदोलनाची घोषणा केलेली आहे. येत्या 9 डिसेंबरला आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अभिनंदनाचा फलक लावण्यात आलेला आहे, मात्र त्यावरती ईव्हीएम हटाव देश बचाव असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. सातपुतेंच्या समर्थकांनी तो बॅनर काढण्याचा प्रयत्न केल्यामुळे दोन्ही गटामध्ये वादावादी झाली आहे.
आमच्याशिवाय सरकार येणार नाही असं राज ठाकरे बोलले होते. दरम्यान त्यांच्या सभेला गर्दी होती, मात्र एकही जागा निवडून येत नाही असा टोला रामदास आठवलेंनी लगावलेला आहे. राज ठाकरे युतीमध्ये येतील असं वाटत नाही असंही ते म्हणाले. घाटकोपरमधील अनेक मनसे पदाधिकाऱ्यांनी शिवसेना उबाठामध्ये प्रवेश केलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर संबंधित पदाधिकाऱ्यांना शिवबंधन बांधण्यात आलेलं आहे. संतोष पिंगळे, सुनील भोस्तेकर, सतीश पवार यांच्यासह 200 ते 300 कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. जळगावच्या धरणगावमध्ये गुलाबराव देवकरांविरोधामध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटाने आत्मक्लेश आंदोलन केलेलं आहे. शरद पवार गटाचे नेते गुलाबराव देवकर अजित पवार गटाच्या मार्गावरती आहेत, त्यामुळे काँग्रेस आणि ठाकरे गट आता आक्रमक झाले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी मधुकर पिचड यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. यावेळेला त्यांनी पिचड यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. एकनाथ खडसेंनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. फडणवीसांशी माझे चांगले संबंध आहेत, आम्ही आज सुद्धा एकमेकांशी बोलतो, त्यांच्यासोबत माझे तात्विक मतभेद होते, मात्र ते पुढील काळामध्ये मिटू शकतात असं म्हणत खडसेंनी दिलजमाईचे संकेत दिले. उदय सामंत यांनी विरोधकांवरती हल्लाबोल केलेला आहे. विरोधकांची दुटप्पी भूमिका महाराष्ट्राला समजली म्हणून त्यांचे केवळ 40 ते 50 आमदार निवडून आलेत. विरोधकांचा केवळ लोकांची माथी भडकवण्याचा डाव आहे असा आरोप सुद्धा उदय सामंतांनी केला आहे. बुलढाण्यातील चिखलीच्या आमदार श्वेता महाले यांना मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सैलानी बाबांकडे साकडं घातलेलं आहे. दर्ग्यावरती चादर चढवत कार्यकर्त्यांनी प्रार्थना सुद्धा केली आहे. शंभूराज देसाई यांनी शपथ घेतल्यानंतर लगेचच पाटण विधानसभा मतदारसंघातील प्रश्नांबाबत शासकीय विभागाची आढावा बैठक घेतली. मतदारसंघात सुरू असलेल्या प्रलंबित कामं तातडीने मार्गी लावण्याच्या दृष्टीने त्यांनी अधिकाऱ्यांना सूचनाही केल्या. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठामध्ये संविधान शिल्प साकारण्यात आलेला आहे. या शिल्पावरती एका बाजूला संविधान उद्देशिकतेची प्रत तर दुसऱ्या बाजूला गाडगेबाबांची दशसूत्री नमूद करण्यात आली आहे. नाशिकच्या पिंपळगावात हिंदू संघटनांनी भव्य मोर्चा काढलाय. हिंदू तरुणाला केलेल्या मारहाणी विरोधामध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे. शौर्य दिनानिमित्त तरुणाने एक पोस्ट केली होती. या पोस्टचा राग मनात धरून त्याला मारहाण करण्यात आलेली होती. बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात हिंदू क्रांती संघटनेने आंदोलन केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात निषेध नोंदवलेला आहे. तसंच बांगलादेशींसह यापुढे व्यवहार करू नका असं आवाहन सुद्धा आंदोलकांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला अनपेक्षित यश मिळाल्यानंतर बुलढाण्याच्या मलकापूर इथे लीगल फायटर फाउंडेशन यांनी आंदोलन केलेलं आहे. चौकात प्रतिकात्मक EVMचं दहन करत निषेध नोंदवला आहे.
भाईंदरमध्ये सकल हिंदू संघटनेने आंदोलन केलेलं आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवरील अत्याचाराविरोधात संघटनेने आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये सामान्य नागरिकांसह सर्वपक्षीय नेत्यांनी सुद्धा सहभाग नोंदवला आहे. जळगाव शहरातील दूरदर्शन टॉवर परिसरात नयनरम्य असं श्री स्वामीनारायण मंदिराची स्थापना करण्यात येते. या ठिकाणी श्री स्वामीनारायण भगवान यांची 202 वर्षापूर्वीची जुन्या प्राणप्रतिष्ठापना मूर्तीची करण्यात येत असून 10 ते 17 डिसेंबर या काळामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. चंद्रपूरच्या आदिवासी मुलांच्या वसतिगृहातील विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत. वसतिगृहातील मेस सुरू करणे, डीबीटीच्या रकमेमध्ये वाढ करणे या विविध मागण्यांसाठी विद्यार्थी चांगलेच आक्रमक झालेत. किल्ले प्रतापगडावरती शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करत महाराजांना मानवंदना देण्यात आलेली आहे. रायगडमध्ये खराब हवामानामुळे आंब्याच्या पिकाला फटका बसलेला आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामामध्ये आंबा फेब्रुवारीऐवजी एप्रिलमध्ये उपलब्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवप्रताप दिनानिमित्ताने सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळेला संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख मार्गावरून शिवरायांचा जल्लोष करत दौड करण्यात आलेली आहे. राजस्थानमध्ये कर्तव्य बजावत असताना येवल्याच्या तलवाडेमधील जवानाला वीर मरण आलेला आहे. जवान संतोष पवार यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यात नागी परिसरामध्ये असलेल्या शेतातील एका 50 फूट खोल विहिरीमध्ये पडलेल्या रानमांजराची वन विभागाने सुटका केलेली आहे. मागील 5 दिवसांपासून हे मांजर विहिरीमध्ये होता. मागील अनेक दिवसांपासून रांजणगाव सांडस परिसरामध्ये दहशत माजवणाऱ्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. याआधी सुद्धा या परिसरातून वन विभागाने 2 बिबट्यांना जेरबंद केलं आहे. पुणे रेल्वे स्टेशनला बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या अज्ञाताने दारूच्या नशेमध्ये धमकी दिल्याचं कबूल केलेल्या या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावामध्ये दारूबंदीसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असल्यामुळे गावातील महत्त्वाच्या माणसांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे दारूबंदीचा ठराव मांडलाय. शिवसेनेचे वरिष्ठ नेते लवकरच बेळगावला जाणार आहेत. शिवसेनेचे वरिष्ठ नेते उदय सामंत आणि अन्य 2 नेते सीमा प्रश्नाबाबत महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. कर्नाटक सरकारने महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्याला परवानगी नाकारण्यासह मराठी भाषिक मेळाव्याला सुद्धा परवानगी नाकारल्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समिती आता आक्रमक झालेली आहे. मराठी भाषिक आंदोलन करण्यासाठी ठाम आहेत.
भिवंडीतील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाल्यामुळे वाहतूक कोंडीकडे शासनाने लक्ष द्यावं आणि वाहतूक कोंडीसह रस्त्याच्या समस्येतून भिवंडीकरांची सुटका करावी या मागणीसाठी खासदार बाळ्यामामांनी नितीन गडकरींची भेट घेतली. राज्यातील सामान्य प्रशासन विभागाकडे कायमस्वरूपी 30 शिपाई कार्यरत आहेत. 1998 पासून विभागाने शिपाई पदाची भरती केलेली नाहीये, त्यामुळे नवीन मंत्र्यांना शिपाई चोपदार यांची कमतरता भासेल अशी माहिती सूत्रांनी दिली. विशेष अधिवेशनाच्या काळामध्ये विधान भवनामध्ये येणाऱ्या आमदारांच्या वाहनांना जागा अपुरी पडू लागल्याचं सांगत या परिसरातील पे अँड पार्क सुविधा बंद करून इतर वाहने उभी करण्यास मनाई करण्यात आली. एअर इंडिया एक्सप्रेस कंपनीच्या ताफ्यामध्ये आगामी 3 वर्षात 65 नवीन विमानं दाखल होणार आहेत. तर एअर इंडिया या मुख्य कंपनीच्या ताफ्यामध्ये येत्या 3 वर्षांमध्ये 35 नवीन विमानं दाखल होत आहेत. मोबाईल ॲपच्या माध्यमातून बेटिंगचा अवैध उद्योग करणाऱ्या महादेव ॲप कंपनीला ईडीने पुन्हा एकदा दणका दिलेला आहे. कंपनीची मुंबईत, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड इथल्या 388 कोटी 99 लाख रुपयांची मालमत्ता ईडीने जप्त केली आहे. डिसेंबर 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळांच्या स्पर्धा तसंच ऑलिम्पियाडमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी CBSE कडून विशेष परीक्षांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेतीसंबंधीच्या साहित्य खरेदीवरती GSTत सूट द्यावी अशी मागणी अर्थमंत्र्यांसोबतच्या बैठकीमध्ये भारतीय किसान युनियननं कृषी उत्पादनावरती MSP निश्चित करण्याच्या सूत्रामध्ये सुधारणा करण्यात यावी असंही सुचवलेलं आहे. विकेंडमुळे लोणावळ्यामध्ये पर्यटकांनी गर्दी केलेली आहे, त्यामुळे जुना पुणे मुंबई महामार्गावरती वाहनांची संख्या वाढल्यामुळे संथगतीने वाहतूक सुरू आहे. मात्र लोणावळा नगर परिषद प्रशासन तसंच लोणावळा वाहतूक पोलिसांचं याकडे दुर्लक्ष होत आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील सुरू असलेल्या मेट्रो प्रकल्पाच्या खर्चामुळे पालिकेच्या तिजोरीवरती अतिरिक्त भार पडू लागलेला आहे. त्यामुळे अतिरिक्त अधिमूल्य वसूल केलं जाणार असल्याने त्याचा ताण आता नागरिकांना येणार आहे. पिंपरी चिंचवड पालिकेच्या आकाश चिन्ह परवाना विभागाने मागील 7 दिवसामध्ये 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. तर 8335 अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई देखील करत 46,000चा दंड वसूल केला आहे. बीड जिल्ह्यातील शासकीय केंद्रांवरती सोयाबीनला 4892 रुपये इतका दर मिळतोय, तर व्यापारी मात्र 4000 रुपये दराने शेतकऱ्यांकडून सोयाबीन विकत घेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची लूट होत असून सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होईल या अपेक्षेने शेतकऱ्यांनी सोयाबीनची साठवणूक केलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात अनेक गावांमध्ये कापसाच्या पिकावरती अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे उत्पादनामध्ये घट झालेली आहे. कापसाचं उत्पादन येणार नसल्यामुळे शेतकरी आपल्या पिकावरती नाईलाजानं रोटावेटर फिरवत आहेत.
एक छोटासा ब्रेक घेतो आणि लगेचच परत येतो.